नमस्कार मंडळी, आज आपण चाललो आहोत थेट माझ्या मैत्रिणीच्या घरी आणि गावाला फेरफटका मारायचा मूड झाला की मी लगेच तिच्या घरी पोचते, कारण घर अगदी जवळच आहे आणि वातावरणही खूप सुंदर असतं. त्यामुळे मूड झाला की लगेच तिच्या घरी जाते, थोडं टाइमपास करतो, लेटेस्ट गॉसिपवर चर्चा करतो आणि मग परत घरी येते. चला, घर आलं. घर बघा किती प्रशस्त आणि मोठं आहे आणि घराच्या बाहेर खूप झाडं लावून सुंदर असं सजवलेलं आहे माझ्या मैत्रिणीने. ती चहा ठेवत होती तोपर्यंत चला बघू बाहेर काय चाललंय.
काय करताय हो? कशासाठी?
भात सुकवाय.
भात सुकवायला जमीन? काय बोलताय, सांगा ना काय करताय?
तेच आहे, सुकवून घालायसाठी.
म्हणजे जमीन करणार ही?
हो.
आणि मग ही काय करणार, चांगली प्लेन करून वगैरे इथे भात सुकवणार?
हां.
काय बोलता?
मग आम्ही भरपूर करतो.
पहिल्यांदा काम करताना बघते तुम्हाला.
काय म्हणते?
मग.
होय होय.